मित्रांनो, तर आज आपण आले बाजाराविषयी थोडक्यात माहिती देणार आहे आणि आले बाजार काय चालू आहे, काय नाही, सध्या स्थिती काय आहे आले बाजाराची, तर ह्या सर्व गोष्टी आपण बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आले बाजाराचं जर आपण बघितलं आहे आता, तर माल हा जवळपास भरपूर शेतकऱ्यांनी दिलेला आहे आणि काढणी पण चालू आहे भरपूर शेतकऱ्यांची आणि आता बेण्यासाठी पण भरपूर शेतकरी घाई करत आहे बेणे काढण्यासाठी पण आणि बेणे काढण्यासाठी पण आलेले, कारण की भरपूर शेतकऱ्यांना आता आले पिकाला कोंब आलेले, भरपूर ठिकाणी कोंब येत आहे आणि त्यामुळं आले बेणे काढण्यास शेतकरी आता चालू करत आहे हळूहळू. आणि मार्चमध्ये आपण बेणे काढायला काहीच हरकत नाही, कारण की भरपूर शेतकऱ्यांचं बघितलं तर आपण की कन्फ्युजन आहे की नेमकं बेणं काढावं की नाही काढावं मार्चमध्ये. तर आपण मार्चमध्ये हमखास बेणं काढू शकतो. आपल्याला जर बेणं काढून ठेवणं असेल तर आपल्याला बेणं काढण्यासाठी काहीच हरकत नाही. तर आता जर आपण बेणं जर काढून ठेवलं तर ते बेणं व्यवस्थित ज्यावेळेस आपण लागवण करतो परत मे एप्रिलमध्ये मेमध्ये, तर त्यावेळेस त्याची उगवण क्षमता चांगली होती, कारण की ते बेणं चांगलं सुकलं पाहिजे. ज्या बेण्यामध्ये जो पूर्ण एक ताकद आली पाहिजे बेण्यामध्ये परत जर्मिनेशनसाठी. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला जर करणं असेल तर बेणं आपल्याला लवकर काढावं लागतं, नाहीतर मग नंतर आपल्याला भरपूर जर्मिनेशनला त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो पुढं जर बेणं आपण उशिरा काढलं तर, नाहीतर आपलं बेणं जमिनीतच उगून येऊ शकतं. तर त्यासाठी आपल्याला बेणं हा मार्च एंडपर्यंत किंवा एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये आपल्याला आपलं बेणं आले पिकात आले काढू बेणं काढून घ्यायचं आहे आलेमधलं. तर आपण जर आले बाजार जर बघितले तर आले बाजार सध्या जे आपण मागं सांगितलं होतं त्या हिशोबाने सध्या तरी आले बाजार स्थिर आहे. तर तुम्ही बघत असाल की जसं 2100, 2200, 2300 रुपये मागं आले बाजार झाले होते, पण आता 2400 रुपये प्रति क्विंटल ह्या हिशोबानं सौदे होत आहे. पण आता व्यापारी करताय की असं करताय, जर त्यांना सुपर जर माल मिळाला तर त्यांना थोडा रेट पण वाढून देत आहे. जसं की 2500 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीचा जर माल मिळाला तर 2500 रुपये रेट देत आहे, किंवा थोडा मीडियम क्वालिटीचा माल मिळाला तर 2300 रुपये रेट देत आहे. त्यापेक्षा जर मीडियम लोअर क्वालिटीचा माल मिळाला तर 2100 रुपये रेट देत आहे. तर व्यापाऱ्यांनी आता थोडं असं त्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहे. आपल्याला हा एक पॉईंट लक्षात घ्यायचा याच्यामध्ये. तर आता जर तुमच्याकडे सुपर क्वालिटीचा माल जर असेल तर सुपर क्वालिटीच्या मालाला पण जर एकदम चांगले रेट मिळत आहे, कारण की जर तुमच्याकडे सुपर क्वालिटीचा माल असेल तर 2500 रुपये, 2600 रुपयेपर्यंत पण व्यापारी खरेदी करताय. कारण की आता बेण्याची डिमांड येते, तर बेण्याच्या डिमांडसाठी शेवटी जे नवीन शेतकरी असतात लागवडीसाठी ते चांगले सुपर क्वालिटीचं बेणं घेतात आणि तो माल आहे हा शिल्लक रेट मिळतो, त्याला जास्त रेट मिळतो. तर हे पण आपल्याला लक्षात घ्यायचं, जर आपल्याकडे माल चांगला असेल तर आपण तो माल चांगल्या रेटनं पण देऊ शकतो, हे आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे. आणि आजचे जर बाजार जर बघितले आपण तर बाजार आता आल्याचे आपल्या भागामध्ये जर तुमचं का 2-3 दिवसापूर्वी सौदे झालेले 2400 रुपये प्रति क्विंटलना, चांगला क्वालिटीचा माल होता तर 2450, 2500 रुपयापर्यंत पण सौदे झालेले व्यापाऱ्यांचे. आणि मीडियम क्वालिटीचा माल होता भरपूर ठिकाणी, पण काही काही ठिकाणी एकदम लो क्वालिटीचा माल होता, तिथं 2100, 2200 रुपयांना सौदे झालेले. आणि काही काही मीडियम सुपर क्वालिटीचा माल होता, तिथं 2300, 2350 रुपयांना पण सौदे झालेले. तर हे आपल्याला सर्व गोष्टी लक्षात घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यातून एक साधं गणित लक्षात येतं आहे, आपल्याकडे ज्या क्वालिटीचा माल असेल त्या क्वालिटीचे रेट आपल्याला मिळणार आहे, हे याच्यातून आपल्याला लक्षात येतं आहे. कारण की शेवटी व्यापारी आहे, त्यांना पण पुढं माल विकावा लागतो आणि त्यांना पण माल विकण्यासाठी चांगला माल हा कुठेही चांगल्या मालाला खप होण्यास जास्त बेजारी होत नाही कोणाची, म्हणजे तकलीफ होत नाही माल विकण्यासाठी, माल हा फास्ट विकला जातो, हे सर्व बघतात. तर आज बाजारभाव जर आपण तुम्हाला सांगितले की मागे की 2400 ते 2450, 2500 रुपयापर्यंत आले बाजार चालू आहे. धन्यवाद.